स्वागत आहे तुमचं Yash Aradhye YouTube चॅनलमध्ये. ज्या दिवशीपासून तुम्ही रजिस्ट्रेशन कंप्लीट केलेले आहेत, आता बऱ्यापैकी सगळ्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुद्धा झालेलं असणार आहे. प्रश्न हा पडलाय की आता पुढे काय करायचंय. बरीचशी सीईटी सेलने प्रोसिजर दिलेली आहे, पण त्यामध्ये कुठेही कॅप राऊंड्सच्या डेट्स दिलेल्या नाही आहेत. मग हे कॅप राऊंड्स कधी होतात, कसे होतात, काय होतील आणि इथून पुढे तुमचा शेड्यूल काय असला पाहिजे, या सर्वच्या सर्व गोष्टींवर आज आपण डिस्कस करणार आहेत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इंजिनिअरिंग ॲडमिशन रिलेटेड सर्वच्या सर्व लेजिट अपडेट्स तुम्हाला या चॅनलवर भेटणार आहेतच. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्षात घ्या, I hope आता तुम्हाला सर्वांचं रजिस्ट्रेशन झालंय, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालंय आणि आता तुम्ही वाट बघताय की कधी एकदा मी कॉलेजेसची नावं टाकू. सो आता इथून पुढे थोडंसं शेड्यूल समजून घेऊया, प्रत्येक स्टेपचं इम्पॉर्टन्स समजून घेऊया आणि कुठे काय ॲक्शन्स घ्यायचे हे पण मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. सो सगळ्यात पहिले रजिस्ट्रेशन आज संपेल असं आपण एक्सपेक्ट करूया, जरी थोड्याशा डेट्स वाढल्यात, ऑलरेडी दोनदा डेट एक्सटेन्शन मिळालेलं आहे. सो माझं ओपिनियन आहे की आता मला नाही वाटत की आता याच्यावर अजून डेट एक्सटेन्शन होईल. सो जर काही मोठा प्रॉब्लेम आला असेल किंवा काही मुलांचं फॉर्म फिलिंग राहिलं असेल तर मे बी डेट एक्सटेंड होईल, पण 99% आता डेट एक्सटेंड होण्याचा काही चान्स नाहीये. सो जर डेट एक्सटेंड झाला नाही तर 14 म्हणजे लास्ट डे असेल, 15 डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संपेल. ओके, मग 15 तारखेनंतर 18 तारखेला रँक येणार आहे. सो ही रँक काय समजून घ्या. समजा 1 लाख मुलांनी रजिस्टर केलं तर 1 लाख मुलांना समजा लाईन मध्ये उभं केलं अकॉर्डिंग टू their percentile, तर त्याला म्हणतो आपण रँक. ज्याला 100 पर्सेंटाईल असेल त्याला 1 नंबर रँक मिळेल, दुसरा थर्ड, फोर्थ, फिफ्थ. आणि मग रँक देताना दादा असं होऊ शकतं की कित्येक मला पण 99 आहेत, त्याला पण 99 आहेत, तर लक्षात घ्या पॉईंटमध्ये सगळ्यांना पर्सेंटाईल आलेले आहेत, ते करून सुद्धा पॉईंट सुद्धा सेम असू शकतो, कारण कित्येक शिफ्ट आहेत. तर त्या केसमध्ये तुमचे मॅथ्सचे मार्क्स पहिले कन्सिडर केले जातात, मग फिजिक्सचे, मग केमिस्ट्रीचे, म्हणजे सीईटीचं पर्सेंटाईल हे पण एखाद्या सेम असू शकतं. तर त्या केसमध्ये तुमचे बोर्डचे मार्क्स कन्सिडर केले जातात, तर बोर्डचे तुमचे पहिले तिकडच्या बोर्डच्या पर्सेंटेज वाईज क्लिअर केलं जातं, बोर्ड आलं तर पुन्हा 10th, असं एका प्रकारे पूर्ण तुम्हाला रँक दिली जाणार आहे. आणि ही जी रँक आहे ही 18 तारखेला आपल्याला बघायला भेटणार आहे. मग आता रँकचा काय उपयोग आहे, पर्सेंटेज आपल्याला माहितीच आहे. तर रँकवरून आपल्याला क्लिअर अंदाज येतो की आपण कुठे स्टँड आउट करतोय. समजा गेल्या वेळेस एखाद्या कॉलेजचा कट ऑफ 10,000 रँक होता आणि जर तुम्हाला यावेळेस 8,000 रँक आली तर तुम्हाला ते कॉलेज मिळणार आहे. पण जर तुम्हाला पर्सेंटाईल खूप चांगलं असेल पण रँक समजा तुमची 20,000 आली तर ते तुम्हाला कॉलेज मिळणार नाहीये. त्याच्यामुळे रँक खूप इम्पॉर्टंट असते. सो रँक ही 18 तारखेला तुम्हाला बघायला भेटणार. मग आता आम्ही 18 तारखेपर्यंत काय करावं, तर आता आम्ही काउन्सिलिंगच्या मुलांना लिस्ट द्यायला सुरू केलेले आहेत. तर आम्ही ते लिस्ट देताना पर्सेंटाईल प्रमाणे देतो. आम्ही एक्सपेक्ट करतोय कट ऑफ वाढणार आहे, म्हणजे एवढ्या पर्सेंटमध्ये वाढेल त्याप्रमाणे आपली लिस्ट रेडी असली पाहिजे. तर तुम्ही पण तुमची लिस्ट रेडी करून ठेवा. जे मी काउन्सिलिंगच्या मुलांसोबत करतोय मी तेच तुम्हाला सांगतोय, जेणेकरून तुम्ही पण आमच्यासोबत रेडी असाल. सो आम्ही आता काय करतोय, आम्ही मोस्टली सगळ्यांची लिस्ट बनवल्या. सो तुम्ही पण काय केलं पाहिजे की लिस्ट बनवल्या पाहिजे. तर मग लिस्ट बनवताना तुम्ही वाईटात वाईट विचार करा. आम्ही तेच सांगतो, ENTC जरी मिळत असेल तर आम्ही सांगतो नाही मेकॅनिकल, म्हणजे वाईटात वाईट विचार करा, किती रँक खाली याला तरी मला कॉलेज मिळालं पाहिजे, असं एक सिक्वेन्स तुम्हाला बनवणं गरजेचं आहे. आणि फायनल रँक आणि प्रोव्हिजनल रँकमध्ये फार मोठा फरक नसतो, 500 1000 म्हणजे वरवर 20-30 रँकने फरक पडतो. त्यामुळे प्रोव्हिजनल रँक हीच तुम्ही फायनल रँक कन्सिडर करू शकता.
आणि त्याप्रमाणे इथून पुढे गोष्टी चालू शकतात. आता यामध्ये एक ग्रॅव्हियन्स पिरियड हा प्रकार असतो. मे बी तुमचं असं होऊ शकतं की रँक्सची PDF येते, त्याच्यामध्ये तुमचं नाव चुकलेलं असेल, तुमचे मार्क्स चुकलेले असतील, काहीही छोटी मोठी चूक असेल तर तुम्हाला ती नीट करण्याची शेवटची संधी असते फायनल रँक येण्याच्या आधी. तर तुम्ही तेव्हा ते सगळं ते सगळं नीट करून घेऊ शकता. मग नीट करायचं म्हणजे काय की ग्रॅव्हियन्स टाकायचा, माझे 12वीचे मार्क्स चुकलेत, माझे 10वीचे मार्क्स चुकलेत. आता कित्येक मुलं याला सिरियसली घेत नाहीत, चेकच करत नाहीत. मग 12वीमध्ये समजा मॅथ्सला 60 मार्क्स 65 असतात,
काय होतं आता काही होत नाही. ऍडमिशन होताना तुम्ही कॉलेजमध्ये गेला, जेव्हा पुन्हा एकदा व्हेरिफिकेशन सगळं होतं, कॉलेज सगळं स्ट्रिक्टली चेक करतं आणि मग मात्र खूप मोठा प्रॉब्लेम होतो, त्या क्षणाला ऍडमिशन कॅन्सल होते. सो ग्रॅव्हियन्स आल्यानंतर आपलं सगळ्यांचं काम आहे की त्या PDF मध्ये छोट्यातली छोटी गोष्ट आपल्या नावासमोर लिहिलेले सगळे डिटेल्स व्हेरीफाय करणं, चेक करणं आणि पूर्णपणे बघणं. ठीक आहे. सो हे झाले तुमचं प्रोव्हिजनल रँक, ग्रॅव्हियन्स आणि फायनल. त्याच्यानंतर येते सीट मॅट्रिक्स. आता ही सीट मॅट्रिक्स काय प्रकार आहे की लक्षात घ्या, काही कॉलेजमध्ये जागा वाढतात, काहीमध्ये कमी होतात, काहीमध्ये नवीन ब्रांचेस येतात, काहीमध्ये जुन्या काढून टाकल्या जातात. तर याला म्हणतो आपण सीट मॅट्रिक्स. कोणत्या कॉलेजमध्ये कोणत्या कॅटेगरीच्या किती जागा आहेत याला आपण सीट मॅट्रिक्स असं म्हणत असतो. आणि ती सीट मॅट्रिक्स ही CET sale या रँक्स नंतरच दरवर्षी डिक्लेअर करतं. मग ज्या क्षणी सीट मॅट्रिक्स झाली त्याच्यानंतर लगेच तुमचा CAP Round 1 सुरू होणार आहे. मग आता CAP Round 1 म्हणजे काय, तर इथंपर्यंत तुमचं फक्त काम आहे आता बघत राहणे. ठीक आहे, इथे तुम्हाला फक्त चेक करायचं, चुकलं असेल तर काहीतरी करायचंय. सीट मॅट्रिक्स मध्ये सुद्धा तुम्हाला फक्त बघायचं ते आपल्या अभ्यासासाठी आहे. पण CAP Round 1 मध्ये मात्र तुम्हाला फॉर्म फिल करायचा आहे. फॉर्म फिल करायचा आहे म्हणजे काय, तुम्हाला प्रेफरन्स आहे, मला COEP पाहिजे, मला PICT पाहिजे, मला VIT पाहिजे किंवा मला थोडोमल पाहिजे, मला विवेकानंद पाहिजे. सो पूर्ण तुमचा एक प्रेफरन्स विथ ब्रांच हा असला पाहिजे. आता याच्यामध्ये नीट गोष्ट लक्षात घ्या की 300 ऑप्शन्स आपल्याला टाकता येतात. म्हणजे जेव्हा आपण खूप लिमिटेड नंबर ऑफ ऑप्शन्स आपल्याकडे दोघी COEP पासून समजा 60% आहे, उगीच COEP पासून मी CSIT ENTC पूर्ण खालीपर्यंत टाकतो म्हणलं तर काय होईल की तुमचे ऑप्शन्स वेस्ट होणार. तुम्हाला एक अंदाज घेतला पाहिजे की कुठे मिळतं कुठे नाही मिळत. ठीक आहे ना, मी म्हणेन की ठीक आहे, ज्याला 98 आहे, 98 90 पासून सगळ्यांनी COEP ठेवा, पण त्याच्या खाली प्रत्येकाने जर COEPचं सगळं पुन्हा VITचं सगळं असं ठेवत गेला तर तुमचे ऑप्शन्स वेस्ट होणार आहेत. आणि ऍक्च्युली तुम्ही जिथे फोकस केला पाहिजे, जिथे तुम्हाला भेटायचा चान्स आहे, ते ऑप्शन्स जर कमी तुम्ही टाकले तर ऑफकोर्स तुम्हाला मिळण्याचा चान्स कमी होणार आहे. सो आजपासून तुम्ही लिस्ट बनवण्याकडे लक्ष दिलं पाहिजे. गेल्या वर्षीच्या कट ऑफ प्रमाणे मला काय मिळालं असतं, गेल्या वर्षीच्या रँक प्रमाणे मला काय मिळालं असतं, याकडे तुम्ही फोकस केलं पाहिजे. आणि CAP Round 1चं लक्षात घ्या, 3च दिवस तुम्हाला फॉर्म भरायला भेटतात. पहिल्या दिवशी खूप प्रॉब्लेम्स असतात सर्वर आणि शेवटच्या दिवशी पण असतात. तसं बघायला गेलं तर 2च दिवस आपल्याकडे असतात, म्हणजे फर्स्ट आणि सेकंड. त्याच्यामुळे लिस्ट आधीच तुमची प्रिपेअर्ड पाहिजे. मला काय टाकायचं आहे हे जर तुम्ही रेडी करून ठेवलं तर तुम्हाला इथे प्रेशर येणार नाही. तुम्ही जर त्या दिवशी ठरवताय की मी इलेक्ट्रिकल घेऊ का मेकॅनिकल घेऊ, मी हे कॉलेज घेऊ का ते कॉलेज घेऊ, ही ब्रांच घेऊ का ही ब्रांच घेऊ, नाही. 25 तारखेच्या आधी किंवा मी म्हणेन 24 तारखेला तुमची लिस्ट रेडी पाहिजे पेजवर की आता मी जाऊन उद्या फक्त एवढं भरणार आहे अँड that is done. मग त्याच्यानंतर याचे रिझल्ट येणार आहेत. 28 म्हणता म्हणता 30 तारखेपर्यंत तुम्हाला रिझल्ट जे आहेत ते बघायला भेटणार आहेतच. आणि so on and so forth CAP round 2, 3, 4, 5, 3 पर्यंत, त्याच्यानंतर 4, पुन्हा स्पॉट राऊंड वगैरे सगळं होत जाणार आहे. I hope तुम्हाला या सगळ्या गोष्टी समजल्या असतील.
जर तुम्हाला प्रिव्हियस इयर कट ऑफ बघायचे, आपला फ्री ॲप आहे, त्यामुळे प्रत्येक कॉलेजचे कॅटेगरी वाईज कट ऑफ आहे, तर तुम्ही तिथे जा, category wise cut off check करा. मी त्या ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. आणि I hope आता तुम्ही पीसफुली तुमचं माइंड क्लिअर आहे की इथून पुढे आपल्याला कोणत्या स्टेप्स कोणत्या दिवशी काय काय करायचंय. I am hoping की या वेळेस आता ही लास्ट डेट असेल, याच्यावर एक्सटेन्शन येणार नाही. जर याच्यावर पण आज एक्सटेन्शन आलं 5 वाजता वगैरे, तर मात्र ह्या डेट्स पुन्हा हळूहळू करून पुढे पुढे सरकत जाणार आहेतच. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, सगळ्या गोष्टी तुमच्या क्लिअर झाल्या असतील. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका. अजून असे कोणते तुम्हाला टॉपिक्स हवेत तेही मला कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.